समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Rashtrawadi Congress Ajitdada Pawar गटाचे खानापूर तालुकाध्यक्ष पंकज भैया दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी विटा येथील जय मल्टीपर्पज हॉलमध्ये सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात हृदयरोग विभागामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, अस्थिरोग शस्त्रक्रिया, नाक कान घसा आजार तपासणी आणि शस्त्रक्रिया, शुगर, बीपी, लकवा, हर्निया, अपेंडिक्स, त्वचारोग, महिलांचे आजार, डोळ्यांचे आजार, दंतरोग आदी संदर्भात मोफत तपासणी, औषधोपचार आणि शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तर या संधीचा परिसरातील जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सतीश सुतार तसेच श्रीराम U P V C and system window Vita यांच्यातर्फे पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी चैतन्य सुतार, विटा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.